नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. चला शिकूया या माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण व्ह्यू मेनूचा पार्ट 2 आज पाहणार आहोत. ह्या पार्ट 2मध्ये आपण दोन ग्रुप पाहणार आहोत. पहिला ग्रुप आहे विंडोज, दुसरा ग्रुप आहे macro. हा विंडो ग्रुप खूप महत्त्वाचा आहे. यामध्ये काही ऑप्शन्स, काही म्हणण्यापेक्षा हे सगळे ऑप्शन्स महत्त्वपूर्ण आहेत, ते आपण पाहत असताना तुमच्या लक्षातच येईल. तर आपण पहिलं पाहणार आहोत न्यू विंडो. न्यू विंडो हे ऑप्शन. तर चला याच्यावर क्लिक करूया. तर ही न्यू विंडो आली. View tab practice file 2. पुन्हा आपण व्ह्यू मेनूमध्ये जाऊया, पुन्हा एकदा क्लिक करूया. व्ह्यू टॅब प्रॅक्टिस 3, म्हणजे आता दोन झालेले आहेत आपल्याकडे. पुन्हा व्ह्यूमध्ये गेलो, पुन्हा क्लिक केलं, व्ह्यू 4, 2 3 4 अशा 3 फाईल्स आपल्या झालेल्या आहेत. तर ह्या 3 फाईल्समध्ये जर आपण काही चेंजेस केले समजा याच्यात, आता एक फाईलमध्ये आपण चेंज करून पाहूया. हे समजा हे 5000 आहे, ह्या 5000ला आपण 10,000 केले, 10,000 केलं तर ही पहिली विंडो आता इथं चेंज केलेली पहिली विंडो आहे प्रॅक्टिस 4. हां, आता आपण इकडे जाऊया प्रॅक्टिस 2ला. प्रॅक्टिस 2ला गेलो, इथे पण 4 झालं. पुन्हा प्रॅक्टिस 3ला जाऊया, प्रॅक्टिस 3ला गेलो, प्रॅक्टिस 3ला पण 10,000 झालं. याचा अर्थ असा की ह्या तिन्ही विंडो इंटरलिंक आहेत. ही तिन्ही जी बुक्स आहेत, शीट्स आहेत, ह्या इंटरलिंक आहेत आणि एका शीटमध्ये चेंज केला तर तो दुसऱ्या शीटमध्ये होणार आहे. आपण हे रिसाईज केलं, परत रिस्टोअर केलं 5000, परत सुद्धा आपण पाहू शकतो. आता हे शीट आहे 4 आणि 3 2 हे 1 नंबरमध्ये जाऊया आपण. हे पहा इथे 5च आहे. तर अशा प्रकारे ही न्यू विंडो आहे. अजून पुढे जाणार आहोत, अरेंज ऑल याच्यावर क्लिक करणार आहोत. अरेंज ऑल, अरेंज ऑल असं केलं तर आपल्याला इथे कॅश कोड दिसेल.
कॅश कोडवर क्लिक केलं, हे केलं तर इथे ह्या सगळ्या विंडो अशा दिसतात पहा, सगळ्या विंडोज अशा दिसतात इथे. तर आता इथली एक विंडो मी मिनिमाइज करणार आहे, ही घालवली. इथे दिसतात पहा 1 2 3 4 ह्या चार विंडो जिथे दिसत आहेत. अरेंज विंडोवर क्लिक केलं आणि त्याच्यातल्या कॅश कोडवर क्लिक केल्यानंतर तर इथे आपल्याला असा व्ह्यू चांगला दिसत नाहीये, फक्त विंडोज 4 आहेत, 4 बुक्स ओपन झालेली आहेत असं फक्त दिसतंय आपल्याला. आता परत आपण याच्यावर क्लिक करू आणि दुसरं ऑप्शन पाहूया. टिल्ड हे ऑप्शनवर क्लिक केलं. आता पुन्हा ओके करूया. टिल्ड केलं म्हणल्यावर तर ह्या 4 विंडो दिसल्यात आपल्याला, 1 2 3 4. आणि याच्यात आता एकच ॲक्टिव्ह आहे पहा, एकच ॲक्टिव्ह आहे. ही विंडो आपल्याकडं ॲक्टिव्ह आहे. तर जी समजा ही विंडो पाहिजे असेल तर ही ॲक्टिव्ह होईल, ही विंडो पाहिजे असेल ही ॲक्टिव्ह होईल. असं ज्या विंडोमध्ये आपण क्लिक करू ती विंडो ॲक्टिव्ह होईल. याचा फायदा खरं तर आपल्याला असं होतो, आता ह्या विंडोमध्ये हे दिसतंय आपल्याला, ते इथे आपल्याला टाईप करायचं असेल तर ते इथे पाहून आपल्याला करता येऊ शकतो काम. तर हा एक फायदा आहे त्या विंडोचा. तर आता आपण परत अरेंजमध्ये जाऊया. अरेंजमध्ये गेलो. अरेंजमध्ये गेल्यानंतर आपण हॉरिझॉन्टल पाहूया. हॉरिझॉन्टलवर क्लिक केलं, हे पहा ह्या आडव्या झाल्या. आता आडव्या स्वरूपात तशाच चारही विंडो आडव्या स्वरूपात झाल्या. आपल्याला हवं तसं व्ह्यू आपण घेऊ शकतो. तर ह्या चार विंडो अशा झालेल्या आहेत. ह्या चार विंडो हॉरिझॉन्टल झालेल्या आहेत पहा. आता परत अरेंज विंडोला जाऊ आणि इथं आता व्हर्टिकल जे राहिले त्याच्यावर क्लिक करूया. व्हर्टिकल ह्या चारही विंडो आता आपल्याला अशा दिसतात पहा. ही 1 2 3 आणि 4, चारही विंडो आपल्याला अशा उभ्या दिसतात त्या. तर असं ह्या प्रकारे आपण व्ह्यू मेनूमध्ये आपण हे झूम करू शकतो. तर इथे आता आपण हे अरेंज पाहिलं. आपण विंडोला जाऊया आपण. ही आली, ही आली, अजून ही विंडो मोठी करूया. तर आता आपल्याला इथे स्प्लिट हे ऑप्शन पाहिजे. स्प्लिट हे ऑप्शन असे की आपण ठरवू तो डाटा तिथपासून हे डॉक्युमेंट स्प्लिट आपल्याला दिसेल. म्हणजे हे आपण सिलेक्ट केलं, समजा हे सिलेक्ट केलं तर याच्यानंतरचा डाटा स्प्लिट होईल. हे असं, हे पहा, इथपासून हा डाटा स्प्लिट झाला. इथून ह्या दोन तर दिसतात, पेजेस दोन होतीलच त्याचे, पण डाटा इथं स्प्लिट झाला. तर हे स्प्लिट नंतर आपण एक हाईड पण पाहणार आहोत. लगेच हाईड केलं तर तो पूर्ण हाईड झाला डाटा. आता ह्या शीटवर येऊन आपण पुन्हा अनहाईड करू, तो ती विंडो परत दिसेल. हे पहा, इथे जी हाईड केलेली विंडो होती टॅब प्रॅक्टिस 3, तिच्यावर क्लिक केल्यावर ती विंडो इथं परत आली आपल्याला. तर असं स्प्लिट, हाईड, अनहाईड हे सगळं इथे होतं आपल्याला. तर आता view side by side, view side by side असं पाहायचं आहे आपल्याला. तर त्यासाठी हे 1 2 3 4 4 4 फाईल्स आहेत आपल्या इथं. तर ओके करूया. साईड बाय साईड, हे असं साईड बाय साईड आहे. आता ही जी फाईल आहे अशा तीन फाईल आहेत वेगळ्या, ह्या तीन फाईल आहेत वेगळ्या. पण आता ही फाईल जी आहे ही वेगळी फाईल आहे. जर आपल्याला शेड्यूलमध्ये जावं लागेल आणि ही फाईल आता पाहू आपण. तर नॉर्मलला येऊया ह्या फाईलला, ही फाईल वेगळी आहे. आता हे पहा, साईड बाय साईड दिसत असताना समजा आपल्याला इथे मात्र ह्या फाईलमध्ये पाहून इकडे डाटा टाईप करायला आपल्याला सोपं जाईल वगैरे वगैरे. तर असा वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला ह्या विंडोचा उपयोग होतो. आता इथे एक स्विच विंडो जे आहे ते आपण पाहणार आहोत. आपण आता हे क्लोज करू, हे पण आता मोठं करूया शीट आणि क्लोज करूया. क्लोज.
क्लोज आणि हे पण क्लोज केलं आपण. आता यातलं एक शीट ओपन करूया आपण. हे ओपन केलं आणि स्विच विंडो पाहणार आहोत आपण. स्विच विंडो आपल्या इथे 4-5 फाईल्स ओपन आहेत, 5 फाईल्स ओपन आहेत. ते इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला जी फाईल पाहिजे ती इथे ओपन होईल. त्यावर क्लिक केलं जातात. व्ह्यू प्रॅक्टिस 4 असं आपण ओपन करणार आहोत. तर ही आली व्ह्यू टॅब प्रॅक्टिस 4, ही आली फाईल. आता परत व्ह्यूमध्ये जाऊया आपण, परत याच्यावर क्लिक करूया. दोन पाहिजे व्ह्यू टॅब प्रॅक्टिस 2, 2 पाहिजे, 2 फाईल आली, व्ह्यू प्रॅक्टिस 2. तर अशा प्रकारे हे स्विच विंडोचा उपयोग होऊ शकतो. आत्ता आपण पाहणार आहोत फ्रीज पान किंवा फ्रीज पेज. एक्सेलमध्ये काम करत असताना या ऑप्शनचा खूप उपयोग होतो. इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा यावर प्रश्न विचारले जातात. जर आपल्याला डाटा मोठा असेल म्हणजे कॉलम जास्त असतील व त्यातील काही कॉलम स्क्रीनवर दिसत नसतील, तसेच रो खूप जास्त असतील आणि त्या शीटवर आपल्याला अजून काम करायचे आहे, अशा वेळी या फ्रीज पॅनचा चांगला उपयोग होतो. तो कसा ते आपण प्रत्यक्ष पाहूया. इथे हे एक शीट आहे, मोठा डाटा आहे. इकडे पहा 110 पर्यंत ओळी आहेत आणि इकडे अजून कॉलम्स आहेत जे आपल्याला नॉर्मल पेजमध्ये इथे दिसत नाही आहेत, त्याच्या पलीकडे पण काही कॉलम्स आहेत. तर समजा आता मला ह्या टेबलच्या ह्या डॉकच्या शेवटच्या ओळीनंतर काही ॲडिशन करायचे आहे. मला इथे 111 नंबरला इथे ॲडिशन करायचं आहे. तर हे ॲडिशन करायचं तर आहे, पण ते करण्यासाठी मला हे कॉलम्स जे आहेत, ते हेडिंग जे आहेत ते हेडिंग मात्र दिसत नाही. त्यामुळं मला इथे डाटा एंट्री करताना अडचण येते, कुठला कॉलम आहे, त्याच्यात काय करायचे आहे मला, तर हे कळत नाही आहे.
तर मग यासाठी काय करता येईल? यासाठी आपल्याला फ्रीज पान्स किंवा फ्रीज पेजचा उपयोग करता येईल, जे व्ह्यू मेनूमध्ये आहे. इथं विंडोज हे हा ग्रुप जो आहे त्याच्यात हे फ्रीज पॅन आहे, तर याचा उपयोग करता येईल. तर आज समजा आता मला ओळीमध्ये पुढे जे लिहायचं आहे त्याच्यासाठी मला हे हेडिंग दिसलं पाहिजे. मग मी इथे क्लिक केलं समजा, तर फ्रीज पॅनवर गेलो, इथे ऑप्शन दिसतंय मला freeze top row, freeze top row. तर आता पहा, आता मी खाली कुठपर्यंतही गेलो तरी आता मला इथे हे हेडिंग दिसत राहते, हेडिंग दिसते. आणि आता मी इथे आरामशीरपणे मला जो डाटा फीड करायचा आहे तो हा कॉलम पाहून त्या कॉलममध्ये काय भरायचं आहे, काय टाईप करायचं आहे ते पाहून मी इथे करू शकतो. तर हे झालं रोच्या बाबतीत. आता आपण इथे पुन्हा अनफ्रीज करू, रो अनफ्रीज करूया. इथे अनफ्रीज असं आलेलं आहे, त्याला क्लिक करूया, अनफ्रीज झाली. आता मला शेवटच्या कॉलममध्ये काहीतरी करायचं आहे, तर मी इकडे तर यांनी जाऊ शकतो, पण इथे जे काही मला ह्या कॉलममध्ये किंवा पुढे करायचं आहे काम, तर मला इकडचे हा पहिल्या कॉलममध्ये काय आहे किंवा पहिला कॉलम जो आहे त्याच्यात कुठला मंथ आहे काय आहे ते पाहिल्याशिवाय मला इकडे टाईप करणं शक्य नाही आहे. तर असं जर मला करायचं असेल तर मला हा पहिला कॉलम दिसला पाहिजे. मग तो कॉलम दिसण्यासाठी आपल्याला पुन्हा इथे क्लिक करूया, ह्या फ्रीज पॅनमध्ये जाऊया आणि इथे ऑप्शन दिलेले आहे फ्रीज फर्स्ट कॉलम, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आता आपल्याला कॉलम हा फिक्स झाला, हा कॉलम फिक्स झाला आणि आपण मागे जाऊ शकतो, हे असं जाऊ शकतो आणि आता इथे काम करू शकतो. तर असं हे फ्रीज पॅन आहे. आता आपण परत तिथे जाऊया, अनफ्रीज करूया. आता अजून एक ऑप्शन राहिलं आहे आपला इथे. तर हा ऑप्शन असा आहे की यामध्ये काही ठराविक असा डाटा फ्रीज केला जातो. तर त्यासाठी आपण पाहूया फ्रीज पान. आता ह्या ऑप्शनचाच उपयोग करणार आहे. हे दोन ऑप्शन आपले पाहून झाले. ओके. आता पहा, मला जर कॉलम पाहायचे असतील तर हे पहा, माझं डॉक्युमेंट इथं फ्रीज झालेलं आहे, माझं डॉक्युमेंट इथं फ्रीज झालेलं आहे आणि मी आता इकडे जाऊ शकतोय. तर एवढे मला व्हिजिबल आहेत, एवढे मी कॉलम्स पाहू शकतो आणि मला इथं हवा तो डाटा मी लिहू शकतो. तसंच रोजच्या बाबतीत पण आपल्याला पाहता येईल. आता हे दोन्हींसाठी फ्रीज झालेलं आहे पहा. आता रो पाहिजे असतील तर मला इथं पुन्हा आपण जरा हे सिलेक्ट करून ठेवूया ना. रोज जर पाहिजे असतील तर मला इथे असं जाता येते पहा. हा एवढा डाटा माझा फ्रीज झालेला आहे आणि मी रोच्या साईडने वरती जाऊ शकतो, शेवटच्या रोपर्यंत येऊ शकतो. तर असं आहे. तर दोन्ही साईडने म्हणजे कॉलमच्या साईडने फ्रीज होतो आणि रोच्या साईडने फ्रीज होतो. ते ऑप्शन आहे आपलं हे. आता मी अनफ्रीज करतो म्हणजे माझा पूर्ण डाटा दिसेल. तर अशा प्रकारे हे फ्रीज ऑप्शन वेळोवेळी उपयोगी पडणारं असं ऑप्शन आहे आपल्याला तो. आता राहिला पार्ट शेवटचा आणि तो म्हणजे मॅक्रो. मॅक्रोला क्लिक केल्यावर व्ह्यू मॅक्रो असं एक आलेलं आहे आणि रेकॉर्ड मॅक्रो असं आलेलं आहे. तर याचा उपयोग आपल्याला अशासाठी होतो की समजा एखाद्या शीटवर आपल्याला जो डाटा सतत त्याच्या ॲक्शन्स कराव्या लागतात, म्हणजे तो फॉर्मॅट करावा लागतो, तो कलर करावा लागतो, मोठा करावा लागतो डाटा, म्हणजे साईज मोठी करावी लागते वगैरे वगैरे, असे अनेक ऑप्शन प्रत्येक वेळी फाईल ओपन केल्यावर करावं लागतं. तर ते करायला लागू नये, ते एकदाच करून ठेवायचं, त्यासाठी ह्या मॅक्रोचा उपयोग होतो. तर आता आपण मॅक्रो हे पाहणार आहोत. तर त्यासाठी आपण रेकॉर्ड मॅक्रोवर जाणार आहोत. पहा, रेकॉर्ड मॅक्रो, त्याच्यावर क्लिक केलं. आता इथे मॅक्रो नेम इथे मॅक्रो 3 दिले, ते तसंच ठेवूया आपण. इथे काही करत नाही आपण, शॉर्ट की नकोच आहे आपल्याला.
हां, शॉर्ट की घेतली तर त्या शॉर्ट कीनी ते रन होतं. आपण शॉर्ट कीनी करणारच नाही आहे. इथे धिस वर्कबुकमध्येच करायचं आपल्याला, नवीन वर्कबुकमध्ये नाही. ओके करूया. मॅक्रो 3 हे आपली फाईल असेल. ओके करूया. ओके केल्यानंतर इथे काय दिसतंय पहा आता, स्टॉप रेकॉर्डिंग. आता मग मॅक्रो हे आपलं सुरू झालेले. तर आता मी काय करतो पहा, हा डाटा घेतला, हे 29 पर्यंत कॉपी केला आणि इथे पेस्ट केला. हा डाटा इथे पेस्ट केला. आता इथे पेस्ट केल्यानंतर मी काय केलं, मी आता याच्यात फॉर्मॅटिंग काय काय करतोय ते सगळं रेकॉर्ड होणार आहे. होममध्ये गेलो. होममध्ये गेल्यानंतर इथे मी हा कलर बदलला, याचा कलर बदलला. त्याच्यानंतर फॉन्ट कलर पण बदलला, फॉन्ट कलर घेतला व्हाईट. इथे ह्या पूर्ण डाटाला वेगळा एक कलर दिला, समजा हा कलर दिला मी. पण नंतर मला वाटलं नाही, आता मला इथे वेगळा कलर द्यायचा आहे इथून पुढच्या डाटाला, वेगळा कलर द्यायचा. तर मी हा सिलेक्ट केला आणि परत इथे गेलो आणि त्याला कलर दिला, हा कलर देऊन टाकू. तर असा कलर दिला. आता याच्यानंतर मी परत हा पूर्ण सिलेक्ट केला आणि जरा याचा फॉन्ट वाढवावा असं म्हटलं तर हा फॉन्ट वाढवला मी, फॉन्ट वाढवला आणि त्यामुळे हे मोठे दिसायला लागलेत आकडे. तर असं केल्यानंतर मी इथे थांबलो आणि परत आता व्ह्यूमध्ये जाऊया आपण आणि स्टॉप रेकॉर्डिंग केलं, स्टॉप. तर अशा प्रकारे आपला मायक्रो आता तयार झालेला आहे. आता आपण त्याची टेस्ट घेणार आहोत, आपण असं करूया, इथे क्लिक केलं. आता हे डिलीट करून टाकू आपण, हे डिलीट करून टाकू. आता ते आपला रेकॉर्ड झालेला आहे मॅक्रो, हे डिलीट केलं समजा. आता मी इथे क्लिक केलं, मॅक्रोला गेलो. आता व्ह्यू मॅक्रो करायचं, व्ह्यूवर क्लिक केलं आणि आपण जर शॉर्टकट की दिली असती तर ती की प्रेस केली असती, पण आपण शॉर्टकट की दिली नाही म्हणून आपण रन ऑप्शन वापरणार आहोत. तर आता मी इथे सिलेक्ट केलेलं आहे आणि रन ऑप्शन वापरतो. रन, हे पहा इथे आला मॅक्रो. हे परत मी समजा डिलीट केलं. आता परत एकदा आपण पाहूया होते की नाही. इथे क्लिक करून ठेवलं मी, मॅक्रोला गेलो, व्ह्यू मॅक्रो आणि रनवर क्लिक केलं, परत आला आपल्या. तर असा हा मॅक्रोचा उपयोग होतो की हा कॉलम जो आहे तो आपण डिझाईन केला, थोडक्यात डिझाईन केला तर तो परत परत करायची गरज नाही आपल्याला, नुसतं मॅक्रो रन केला तरी होऊन जातं. तर असं हा मॅक्रोचा उपयोग होतो. तर आपला अध्याय इथे संपलेला आहे आणि हा अध्याय आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब जर केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.